कविता लाडचा नवरा तो ह्याचा सख्खा चुलत आतेभाऊ आहे, तो सुद्धा तिथे होता वगैरे असं.
ओह!
आणि अजून एक दोघं त्याचे मित्र आणि होते.
हं.
तर मग आम्ही बाहेर बसलोय, गप्पा मारतोय वगैरे.
हं.
तर शेवटी ना ते आतून आला तो बाहेर, काय झालं प्राजक्ता तुला त्यांनी विचारलं, कारण त्यांना सगळ्यांना माहिती होतं की हा काय बोलणार नाही.
हं.
काय झालं विचारलं का तुला राजांनी? म्हटलं नाही रे अजून काय नाही. तुझ्याकडनं डन आहे ना?
हं.
म्हटलं हो.
<chuckles>
बरं राजन पण डन, राजन पण डन, असं त्यांनी ते डन आमचं केलं.
<laughs> वाह!
<laughs>
मित्रांनी सगळं
त्यांनी सांगितलं.
हां, पण मग मी त्याची त्याला मी परतफेड करून दिली.
हे केलं.
मी त्याचं लग्न मग मी जमवलं आणि कविता आणि त्याचं म्हटलं
हं. अरे वाह! <laughs>
हां, कविताचं
फिटम फाट म्हटलं असं करून.
वाह!
आशिष.
पण नंतर 6 महिन्यानंतर ह्यांनी मला मग
हं. हं. म्हणजे कविताताईंचं पण तू जमवलंस?
हां, मग
हां, कविताचं मी लग्न जमवलंय.
हां? ओह!
तसं त्यांनी माझ्याकडनं आमच्याकडनं डन डन करून घेतलं, तसं
हां.
हां, म्हणजे
आम्ही त्यांचं डन केलं मग.
त्यांच्याकडे अरे मग त्यांचं पण सेम होतं हे असं?
तिचा नवरा आशिष.
नाही नाही नाही, त्यांचं मी कवितेला तेव्हा मी 4 दिवस करत होते ना, सो आणि आशिष पण बघत होता मुली.
हां. हं.
नाही, म्हणजे हा माझ्या, म्हणजे आम्ही दादरला समोरच्या बिल्डिंगमध्ये तो राहायचा आणि आम्ही समोरासमोरच्या बिल्डिंगमध्ये
अगदी समोरासमोरच, समोरासमोरच आहे.
हं.
राहायचो.
आणि कविताचं पण तिचं पण म्हणजे असं आता म्हणजे घरनं म्हणतात आता मुलं बघ वगैरे असं, मग मी ते सांगितलं बघ माझा धीर आहे असा एकदम चिकना आहे, हँडसम आहे वगैरे असं तिला फोटो दाखवला वगैरे.
हां. हं. <chuckles>
आणि मग असं त्यांची भेट वगैरे घालून दिली वगैरे आणि झालं म्हणजे.
हं. येस. पण 4 दिवस सुरू असताना लग्न झालं होतं तुझं?
नाही हां, माझं लग्न हो, मला
त्यानंतर?
हां.
मुलगा होता तेव्हा, जे 5-1 वर्षाचा होता त्यावेळेला.
हां, हां. राइट. आणि I guess तेव्हा पण कविताताई प्रेग्नंट होती त्या काही एपिसोड्स दरम्यान नंतर ना?
हो, हो, कारण 13 वर्ष चालली ना ती
हो, 13
13 वर्ष
सिरियल.
वर्ष.
चालली. हो, हो.
त्याच्यामुळे तिचं लग्न काय, दोन्ही मुलं त्याच ह्याच्यातली आहेत तिची.
हो, म्हणजे चालू झालं तेव्हा कवितेचं काही नव्हतं.
हं.
हां, तिची दोन्ही मुलं 4 दिवस ह्याच्यातलीच आहेत.
दोन्ही मुलं.
हे पहिल्या मुलाच्या वेळेला तर त्यांनी 100 एपिसोडची बँक केलेली.
हो, हो. नाही, मी ह्याच्याबद्दल ऐकलंय बरंच आणि तेव्हा मी सुद्धा लहान होते.
हो.
आम्ही बघत मोठे झालोय ती सीरियल.
हो.